D D मिळालेला आहे तीन हजार रुपयाचा. पेपरचे झेरॉक्स घेऊया का काय ह्याची एक द्या ना फ्रंट बॅक. डी डी घेतला, सगळे पेपर घेतले. नंबर किती काय नंबरची प्राईस असते हे सगळं मी या vlog मध्ये तुम्हाला सांगणार आहे. कसं काय YouTube, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं एका न्यू vlog मध्ये. आज आपण चाललो आहे आपल्या न्यू Himalayan साठी choice number बुक करायला. सो आजचा vlog पूर्णपणे त्याबद्दल असेल की त्यामध्ये तुम्हाला काय काय लागतं, काय काय डॉक्युमेंट्स असतात, कसं डिसाईड करायचा नंबर, किती काय नंबरची प्राईस असते, हे सगळं मी या vlog मध्ये तुम्हाला सांगणार आहे. अं, मी माझा जो नंबर घ्यायचा आहे तो मी ऑलरेडी डिसाईड केला आहे. ऑनलाईन Fancy number परिवहनच्या साईटवर बघायला लागतात, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सगळं सांगेन. So stay tuned. आणि आता आपण चाललो आहे वडाळा आर टी ओला. तर आर टी ओमध्ये जाऊन आपल्याला ते नंबर ब्लॉक करायला लागतो आणि त्याची रिसीट घेऊन यायला लागते. ॲक्च्युली खूप रखरखीत ऊन आहे, वाजलेत बारा साडेबारा होत आलेत आणि एवढं ऊन आहे की काय सांगू, गाडी ओव्हरहीट होऊन बंद पडते. दोन वाजायच्या आधी आपल्याला ॲप्लिकेशन द्यायचं टायमिंग आहे. बाय the way, आपल्या Himalayanच्या डिलिव्हरीला थोडा वेळ का होतोय असं तुम्हाला वाटत असेल, मी लास्ट ज्या vlog मध्ये बोललेलो की Himalayan आता एक आठवड्याभरात येईल, बट माझ्या लोन प्रोसिजर्समध्ये एक डॉक्युमेंटमध्ये ॲड्रेसचा थोडासा सीन झाला आणि मला मग मी ते नीट ॲड्रेस देऊन पुन्हा सबमिट केलं वगैरे. आणि आता फायनली I guess आज मला ज्या दिवशी मी हा ब्लॉग शूट करतोय आज मंगळवारी, मंगळवार नाही बुधवारी, तेव्हा मला कळतंय की आज सँक्शन लेटर आलेलं आहे. आणि आत्ता जर सँक्शन लेटर आलं आहे तर I am trying, जर उद्यापर्यंत ती सगळी प्रोसिजर होऊन पैसे आले तर आपण फ्रायडेला डिलिव्हरी घेऊया. म्हणजे हा vlog ज्या दिवशी मी एडिट करून टाकेन फ्रायडेला, त्या दिवशी मी बाईकची डिलिव्हरी घेत असेन आणि मग तो vlog तुम्हाला पुढे बघायला मिळेल. मुंबईचा सकुरा बघा, पिंक फ्लॉवर्सवालं काय बोलतात त्याला, पिंक ब्लॉसम असं काहीतरी त्या सणाचं, म्हणजे त्यांच्याकडे एक असं फेस्टिवल जपानमध्ये असं काहीतरी असतो ज्याच्यामध्ये ऑटम का कशाच्या वेळी सगळी झाडं अशी पिंक होऊन जातात आणि ओव्हरऑल सगळं नेचरच त्यांच्याकडे पिंक पिंक होऊन जातं. पिंक ब्लॉसम असं काहीतरी बोलतात त्यावेळेस त्याला. हे आपला घाटकोपरचा जपान.
ओ हार्ली डेव्हिडसन बघा, fully loaded. By the way, Wadala म्हणजे M H zero three Mumbai east चं जे RTO आहे ते आधी वरळीला होतं. वरळी सीफेस म्हणजे सी लिंकच्या दुसऱ्या एंडच्या एकदम जवळ होतं, समोरच. बट ते आता शिफ्ट होऊन आता ते सगळं इकडेच आहे वडाळ्याच्या आर टी ओमध्ये, जिथे तुम्ही बेसिकली लायसन्सची कामं करायला यायचा आणि ट्रान्सपोर्टच्या गाड्यांचं सगळं काम आधी इथे व्हायचं. बट आता इन जनरल सगळ्या गाड्यांचं ईस्टच्या एम एच झिरो थ्रीमधल्या गाड्यांचं सगळ्यांचं काम इथेच होणार आहे. सो नेक्स्ट टाईम तुम्ही जर स्वतः काही कामं करत असाल तर तुम्हाला माहिती असेल, मी चार वेळा लिटरली तिकडे गेलो आहे आधी कामं करायला वरळीला, पण आत्ता जेव्हा मला कळलं की हे इथेच आहे, सो मी आता इथे येतोय. हे आपण पोचलेलो आहे आर टी ओजवळ. हे सगळे बघा लायसन्सची तिकडे एक्झाम्स चालू आहेत. एट एट काढायचा असतो आणि स्ट्रेट लाईन ब्रेक वगैरे असं बरंच काय काय असतात. जे काही तुमचा एक्झामिनर सांगेल ते तुम्हाला करून दाखवायचं असतं. त्याच्या टेस्ट तिथे चालू होत्या, जी गर्दी दिसली ना मागे तिथे ही बिल्डिंग आहे. सो फायनली आपला नंबर फायनल झालेला आहे. डॉक्युमेंट जेवढे नीट परफेक्ट आणाल ना तेवढं दोन मिनिटात काम होतं, जास्त वेळ थांबायची गरज नाही. रात्री आदल्या दिवशी बघून ठेवायचा कुठला आपल्याला नंबर हवा आहे, तोच नंबर मोस्टली काय लगेच दुसऱ्या दिवशी जात नाही. बाकी डॉक्युमेंट्स म्हणाल तर आधार कार्ड, पॅन कार्ड, एक ॲड्रेस प्रूफ म्हणून एखादा अजून एक इलेक्शन कार्ड किंवा पासपोर्ट, ही तुम्हाला मी त्यांची लिस्ट दाखवतो, त्यांच्या इकडे जी लावलेली होती ती त्यानुसार. आणि डी डी लागतो आपल्याला, जी काही आपल्या नंबरची कॉस्टिंग आहे त्या कॉस्टिंगचा डी डी लागतो. नाव असतं आर टी ओ mumbai east च्या नावाने. <clears throat> तो मी आत्ताच सकाळी बँकमधनं घेतला, ते तुम्ही बघितलेलं, कारण मी ऑलरेडी डिसाईड केलेला नंबर जो मला कि काय किमतीचा हवा हे मला माहिती होतं. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही एकदा जाऊन आर टी ओला आधी चेक करू शकता की तो नंबर अवेलेबल आहे का आणि त्याची प्राईस किती आहे वगैरे, आणि मग तुम्ही डी डी काढून सुद्धा येऊ शकता परत. सो आपण ऑलरेडी सगळं फुलप्रूफ आलेलो, सगळे झेरॉक्स आणलेले, डी डी घेऊन आलेलो, नंबर डिसाईड केला, तुम्ही काल बघून आलेलो. बाय the way नंबर्सबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर ही बघा, ही एक लिस्ट आहे, इथे तुम्हाला दाखवतोय. त्या लिस्टनुसार ही लिस्ट तुम्हाला I guess परिवहनच्या ऑनलाईन ह्याच्यावर पण मिळेल, ऑनलाईन साईटवर.
त्यामध्ये दिलेले नंबर्स आहेत त्यानुसार त्यांची प्राइसिंग असते, टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्हीची पण. सो बेसिकली टू व्हीलरचा हायेस्ट नंबर असतो एक नंबर, सिंगल डिजिट वन. मग असतो नऊ, नऊच्या अक अंक ह्याच्यातले जेवढे काही नंबर आहेत, नऊ, नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, नाईन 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 वगैरे वगैरे, आणि एक सेवन एट सिक्स हे नंबर सेकंड हायेस्ट आहेत, जे असतात अराउंड ट्वेंटी थाउजंड रुपीजला. एक नंबर असतो फिफ्टी थाउजंडचा, म्हणजे पावती असते पण त्याची फिफ्टी आणि ह्यांची असते वीस, बट स्टील ह्यांच्यावर ऑप्शन्स असतात आणि बोली लावली जाते आणि त्यानुसार ती जी बोलीची प्राईज आहे ती वेगळी असते आणि पावतीची वेगळी, असं असतं. मला माहीत माहीत नाही एवढी काय लोकांना नंबर्स रिलेटेड हे असते, म्हणजे खाज असते की भाई नंबर तोच पाहिजे, म्हणजे वट असते लोकांची की भाई नंबर एक नंबरची गाडी आहे बाबा, असं तसं. थोडासा रिसेलमध्ये फायदा होतो की जेव्हा पण तुम्ही विकायला जाल तेव्हा सिंगल डिजिट नंबर्स किंवा एक नंबर वगैरे ह्यांची व्हॅल्यू खूप असते ऑब्व्हियसली. थोडंसं लकी नंबर आहे वगैरे असं म्हणून टोटल हवी अशा ह्याने घेतला तर बस झालं. आणि आपण नंबर एवढं काही फॅन्सी नाही घेतला आहे, बट जस्ट रँडम नको आहे म्हणून मी नंबर घेतला आहे. आता सिरीज चालू आहे basically M H zero three E M. So मी घेतला आहे number four five double nine, त्याची टोटल पण नऊच आहे. सो मी हा नंबर घेतला फोर फाय डबल नाईन. ह्याची दोन तीन कारणं होती. एक तर पहिलं म्हणजे तुम्हाला जर नंबर घ्यायचा असेल कुठलाही choice number, तर तुम्हाला बघायला लागतं की कुठली सिरीज चालू आहे आणि कुठले कुठला नंबरचे थाउजंडमध्ये चालू आहेत. म्हणजे बेसिकली let's say आता फोर थाउजंडची नंबरची लिस्ट चालू आहे लिस्टमध्ये, म्हणजे चार हजार ते पाच हजार ह्या हजार नंबरांपैकीच तुम्ही नंबर घेऊ शकता असं असतं. सो जर तुम्हाला जास्त पैसे घालवायचे नसतील तर तुम्हाला बेसिकली जे चालू लिस्ट आहे त्याच्याच हजार क्रमांक जंप करेपर्यंतच तुम्ही नंबर घेऊ शकता. आणि जर तुम्हाला ते नंबर सोडून जर जर पुढचाच दुसराच काहीतरी नंबर हवा आहे, सो let's say आता माझी फोर थाउजंड टू फाय थाउजंडची लिस्ट चालू होती म्हणून मी फोर फाय नाईन नाईन घेतला, सो त्या हजारच्या मध्येच तुम्हाला मिळाला. पण जर मला let's say nine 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 zero असा नंबर मला घ्यायचा असेल, सो चार ते पाच मधली आता लिस्ट चालू आहे, पाच ते सहा तुम्हाला एक हजार नंबरांची लिस्ट जम्प करायला एक हजार रुपये द्यायला लागतात. सो सहा ते सात एक हजार रुपये, सात ते आठ एक हजार रुपये आणि आठ ते नऊ एक हजार रुपये, म्हणजे I guess पाच हजार रुपये तुमचे फक्त लिस्ट जम्प करायला लागणार. आणि मग त्या नंबरची जी ॲक्च्युअल प्राईस आहे, let's say की त्या नंबरची प्राईस तीनच हजार आहे, सो तीन हजार प्लस पाच हजार असं करून तुम्हाला टोटल आठ हजार रुपयाचा डी डी द्यायला लागेल, कारण लिस्ट जम्पिंगसाठी हजार रुपये द्यायला लागतात एव्हरी थाउजंड नंबर्स. आणि सेकंड म्हणजे चढता क्रम घ्यायचा असतो नंबर्समध्ये, असं बोलतात, कारण लेट्स म्हणजे आई बाबा मला असं बोलतात की त्याने आपल्या आयुष्यात प्रगती होत जाते की चार पाच नऊ आणि नऊ. सो मी पण ते थोडंफार फॉलो करतो, कारण माझी एक बिझनेसमधली एक गाडी होती बुलेट, म्हणजे ह्याच्या आधी होती, आत्ता नाही आहे, आधी होती, तिचा नंबर असाच होता six seven seven eight. So त्या गाडीने त्या गाडीच्या वेळेसुद्धा बिझनेस खूप चांगला होता आणि मला असं नाही म्हणत की त्या नंबरमुळे चांगला होता, but let's hope let's say की त्याचा थोडाफार फायदा असेल कुठेतरी. फोर फाय नाईन नाईन चढता क्रमसुद्धा आहे, नऊ टोटलसुद्धा आहे. सो मी तो नंबर फायनल करून टाकला. जास्त फॅन्सी नाही, तीन हजार ही सगळ्यात लोएस्ट प्राईस असते चॉईस नंबरची, तो तुम्ही देऊन हा नंबर घेऊन टाकलेला आहे. तुम्हाला पण घ्यायचा असेल तर स्टार्ट म्हणून मी तुम्हाला सांगतो लिस्ट वाईज कसं जायचं असतं.
सगळ्यात स्टार्टिंगला गुगलवर टाईप करा फॅन्सी परिवहन, त्यावर जी फर्स्ट साईट येते त्यावरच आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि इथे लॉग इन पेज येतं, बट लॉग इन करायची गरज नाही आहे. बट स्टार्टिंगला तुम्हाला जर फक्त नंबर चेक करायचे आहेत तर इथे वर राईट साईडला ऑप्शन आहे युजर युजर अदर सर्व्हिसेस. ह्यामध्ये डायरेक्टली तुम्हाला जर एखादा नंबर स्पेसिफिकली माहिती असेल तर तुम्ही या ऑप्शनवर क्लिक करू शकता, check availability fancy choice number. Or else जर तुम्हाला ओव्हरऑलच कुठले नंबर्स हवेत हे बघायचं असेल तर ह्याच्या ह्या ऑप्शनवर क्लिक करा, ऑल अवेलेबल नंबर्स. आणि तिथे तुमचं स्टेट आणि तुमचं RTO टाका. आणि व्हेकलमध्ये आता हे जे सिरीजेस चालू आहेत ह्या बऱ्याच वेगवेगळ्या टाईप्सच्या आहेत, जसं की कार्सची झाली, ट्रान्सपोर्ट व्हेकल्सची झाली ऑर सम अदर. तर आपली आता ई एम चालू आहे, so M H zero three E एमवर आपण क्लिक करूया. हे जर क्लिक कराल तर तुम्हाला डायरेक्टली जेवढे पण नंबर्स अवेलेबल आहेत आत्ता ते सगळ्यांची लिस्ट दिसायला लागते. ह्यामध्ये जे लाल नंबर आहेत ते फॅन्सी नंबर व्ही आय पीमध्ये येतात. आणि जी मी तुम्हाला लिस्ट दाखवली आता ह्याच्या आधी, जी आर टी ओची पेपर लिस्ट होती, त्यामधले हे नंबर्स आहेत रेडवाले, आणि ग्रीन जे नंबर आहेत हे जनरल नंबर्स आहेत, ते त्यातनं तुम्हाला त्यातूनही जर काही आवडत असेल तर त्यातून तुम्ही घेऊ शकता. सो मी जो नंबर घेतला आहे तो पण ह्याच्यातलाच होता, फोर फाय डबल नाईन. हा तुम्हाला आता इथे दिसणार नाही, तर बघा फोर फाय नाईन एट दिसतोय, फोर सिक्स डबल झिरो दिसतोय, पण इथल्या मध्ये नाही दिसणार. जे नंबर नाही आहेत अवेलेबल ते दिसणार नाही. सो तुम्हाला जे काही पाहिजे असेल तर तुम्ही या ओव्हरऑल लिस्टमध्ये चेक करू शकता. आणि जर तुम्हाला एखादा स्पेसिफिक नंबर चेक करायचा असेल तर या ऑप्शनवर या, check availability for fancy number. इथे पण सेम आपलं स्टेट नेम आणि आर टी ओ टाकायचा. तेव्हा मी तुम्हाला एक आता let's say इथे आता तुम्हाला डायरेक्टली सगळे लिस्टची नंबर आहे, बट इथे बघू शकता तुम्ही ट्रान्सपोर्ट आहे, two wheeler, transport three wheeler, transport पण आहे, ट्रान्सपोर्ट एल जी व्ही आहे, असे सगळ्या ओव्हरऑल लिस्टचे नं नंबर्सची लिस्ट मिळेल. पण तुम्हाला एखादा नंबर हवा आहे तर ई एम चालू आहे तर आपण टाकूया M H zero three E M आणि let's say zero nine nine zero. तर ते आहे का त्याची लिस्ट, त्याचा नंबर इथे असता तर दिसला असता, आता नाही आहे तर नाही दिसत आहे. तर असे जे काही तुम्हाला नंबर हवे ते इथे डायरेक्टली तुम्ही सर्च करू शकता, नाहीतर असंच बघत गेलात तरी तुम्हाला कळेल. फक्त ओपन फॉर हे जे आहे ना, ह्यामध्ये नॉन ट्रान्सपोर्ट टू व्हीलर ह्या ह्या लिस्टमध्येच बघा, नॉन ट्रान्सपोर्ट टू व्हीलर हे नंबर आपल्या बाईक्स रिलेटेड ह्याच्यामध्ये मिळतील आणि नॉन ट्रान्सपोर्ट फोर व्हीलरसाठी तुम्हाला दुसरं हे मिळेल, दुसरी लिस्ट मिळेल.
सो अशा प्रकारे तुम्हाला कळतं की अवेलेबल नंबर्स कुठले आहेत आणि त्यांची प्राइसिंग काय काय असू शकते. मग तुम्ही त्याच प्राइसिंगनुसार आणि थोडं कॅल्क्युलेट करून की तुम्हाला जम्प करायला लागतंय का वगैरे वगैरे हे सगळं बघून तुम्ही त्या त्या अमाऊंटचा डी डी घेऊन डायरेक्ट जायचं. D D, Aadhaar card, PAN card compulsory, election card आणि पासपोर्ट एक compulsory, one of it. So तीन डॉक्युमेंट्स आणि हां आणि बुकिंग रिसीट. सो तुम्ही नवीन गाडी जी बुक केली आहे ती ते मेन डॉक्युमेंट आहे हा ऑब्व्हियसली. सो मी रॉयल एनफिल्ड Himalayan बुक केलेली, त्याची रिसीटचं झेरॉक्स त्यांना दिली. हे पाच आयटम तुम्ही घेऊन जा, ते एका विंडोमध्ये इथे तुम्हाला सांगतील की नंबर अवेलेबल आहे आणि त्यावर ते एक साईन करून देतात आपल्याला. आणि मग तिथून पुढे आपल्याला कॅशियरकडे जायला लागतं, ते दुसऱ्या साईडला आहे दोनशे दोन वॉर्डमध्ये, तिकडे जायचं, कॅशियरला द्यायचं आणि मग कॅशियर आपल्याला ती रिसीट प्रिंट करून देतो की तुम्हाला हा नंबर अलॉट झालेला आहे. तिथे आपल्याला आपलं नाव आणि जो आपण नंबर घेतला आहे तो, हे दोन गोष्टी चेक करून घ्यायला लागतात, सो that पुढे काही प्रॉब्लेम नको व्हायला. आणि बस मग ही रिसीट घेऊन तुम्ही शोरूमला जाऊन ती रिसीट द्या आणि मग तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस पुढे चालू होईल. ह्यामध्ये हे काय नंबर वगैरे हे खरं बोलू तर चोचलेच आहेत. जर तुम्ही रँडम काही न करता डीलरला बोललात जे काही नंबर येईल ते येईल, ठीक आहे, तरी काय ठीकच आहे. बट काही काही लोकांचा विश्वास असतो न्युमरॉलॉजी आणि या सगळ्यावर किंवा लकी नंबर ह्या गोष्टीवर, तर त्यांनी हे लोक ते लोक हे सगळं करू शकतात. आपण स्वतः केलं तर ॲक्च्युअलमध्ये ही गव्हर्नमेंटची जी काही कामं आहेत ती खूप स्वस्तात होतात, कारण त्यांची कॉस्टिंगसुद्धा खूप कमी कमी असते.
एवढंच आहे की थोडाफार जाण्या येण्यामध्ये त्रास होऊ शकतो, बट जर तुम्हाला खरंच काही काम नसेल तर जाऊन स्वतः करा. खूप सोपं असतं करणं. ऑनलाईनसुद्धा कळतं काय काय करायला लागतं ते, यूट्यूबवर कळतं काय काय करायला लागतं ते. आणि स्वतः जाऊन एकदा विचारून आलात आणि दुसऱ्या वेळी जाऊन सगळं प्रोसेस केली तर हार्डली दहा मिनिटाचं काम होतं. माझं तर आता मी लिटरली दहा मिनिटात सगळं काम करून वर बाहेर निघून आलो आणि आपल्याला आपला नंबर मिळालेला आहे.
सो आता नंबर घेऊन घरी आलेलो आहे. आता फक्त लोन प्रोसेस कंप्लीट होण्याची वाट बघतोय. ती एकदा झाली की आपण डीलरकडे जाऊन डीलरला डाऊन पेमेंट द्यायचं, लोनचे पुढचे डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट करायचे, हा नंबरचा डॉक्युमेंट सबमिट करायचा आणि मग आपल्याला आपल्या गाडीची डिलिव्हरी मिळेल. माहिती आहे थोडा वेळ होतोय, बट आता काय करू शकत नाही. थोडे टेक्निकल ॲस्पेक्ट्समध्ये चुकी झालेली लोनच्या, त्यामुळे ते झालं नाही त्या त्या वेळामध्ये. Let's hope या पुढच्या आठवड्यात आपल्याला आपली गाडीची डिलिव्हरी मिळेल. आणि होपफुली आता मी बोलणार नाही तुम्हाला की माझा पुढचा vlog डिलिव्हरीचा असेल, कारण मी एका जागी फिरायला चाललो आहे मध्ये एका वीकेंडला, होळीच्या वीकेंडला. सो मे बी तो vlog पण असू शकतो ह्याचा पुढचा vlog. सो स्टे ट्यून्ड आणि आता आपण भेटूया पुढच्या vlog मध्ये. तोपर्यंत बाय.